शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवर चाललोय आणि शकील भाईची खरेदी विक्री झाली बघू शकता. अं, नमस्कार शकील भाई.
नमस्कार जय महाराष्ट्र जय शिवराय.
नमस्कार दादा. अं, तर अं, झालंय का खरेदी विक्री काय?
नमस्कार हो झालं आज आपल्या लातूर जिल्ह्यातील शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्म मधून त्यांनी सहा वाघिणी एकशे बडकर एक सहा वाघिणी आपल्या घो- जिजामाता डेअरी फार्म मधून खरेदी केले आहेत.
हा
प्रत्येक म्हैशी दुसऱ्या तिसऱ्या वेताची आणि पंधरा प्लस दूध देणारी आहे. शेतकरी बांधवाचं एकदम समाधान झालंय. शेतकरी बांधवाचं नाव, गाव, ऍड्रेस आपण विचारून घेऊ आणि आपल्या मा आपल्या घोडेगाव बाजारच्या जिजामाता डेअरी फार्मची महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला मुलाखत देऊ. भाऊ, नमस्कार.
नमस्कार
सर्वप्रथम तुमचं नाव, गाव आणि ऍड्रेस सांगा.
उमरगाडी तो जळकोट तालुका.
हा.
एक नंबरच्या मला म- म्हशी खरेदी करून दिले त्यानं
शकील
किती म्हशी घेतल्या आपण दादा
सहा घेतला.
हा हा.
एक नंबरच्या म्हशी आहेत
मग तुम्ही एकट्याच शेतकऱ्यांनी सहा म्हशी खरेदी केल्या हा तर म्हशी कशा ताज्या घेतल्या का भाकडी घेतल्या?
हा एकट्या शेतकरी तर काही ताज्या घेतला काही हे आहेत म्हणजे
हा.
पाच म्हशी ताज्या आहेत आणि एक म्हैस भाकडी आहे फक्त
ताज्याच आहेत हा. एक म्हैस तेवढी हे आहे माझ्या घरी आहेत अजून दहा हा
हा हा. दहा. हा, तर आपला काय दूध व्यवसाय आहे का?
हा देऊ देऊ हा.
दूध व्यवसाय. तर आता आपण म्हशी काय रेटने घेतल्या अंदाज?
म्हशी बक्कळ महाग दिले
एक दहा एक वीस, एक तीस.
एक तीस बाजार रेटनीच म्हशी घेतल्यात संपूर्ण बाजार फिरले तुम्ही?
हा बाजार रेटनच म्हशी हा, संपूर्ण.
हो, तुमचं कार्यकर्ता कुठे आहे?
कसं काय वाटलं बाजार वगैरे?
चांगला वाटला हा
चांगला वाटलं ना अं, कोणाकडे आले तुम्ही अं, खरेदी करायसाठी?
खरी ब- शकील भाई कडाव
शकील भाईकडे आले होते मित्रांनो बघू शकता.
हो एक महिन्यापासून ते आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये होते.
हा.
एक नंबरचे मला घेऊन दिले त्यानं
तुम्ही आज सगळ्या ज्या म्हशी खरेदी केल्यात मागं बघू शकता, ते एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत सर्व.
हा, चांगल्या दिले.
अं, तुम्ही कधी आले होते बाजारला शेतकरी?
सकाळी आलो.
सकाळी आले का?
हा.
संपूर्ण गाडी वगैरे करून दिली का?
हा ग- गाडी करून
गाडी करून दिली. बघू शकता मित्रांनो, टोटल त्यांनी सहा म्हशी खरेदी केल्यात आणि सर्व म्हशी अशा एक भाकड आणि पाच मोठ्या मापाच्या म्हशी आहेत, बघू शकता. भाई, याच्यातलीच म्हैस आहे का आपल्या गाडी
इकडे येतेच म्हैशी सोळा लिटर पिळलेली म्हैशी. आपलं कार्यकर्ता कुठे गेला?
ही कुठल्या क्वालिटीतली भाई?
ही भाकड आहे सहा महिन्याची.
सहा महिन्याची.
हो.
तिला तपासून घेतो
एक तपासून घेतली आपण त्याच्यात
हा एक तपासून घेतो
ही एक पंधरा लिटर वाली दुसरी जाऊ दे
पंधरा लिटर दूध देणारी म्हशी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी म्हशीची एक नंबर आहे सर्व.
शकील बहिणी दिल्यात, नंबर एकच्या मशीन दिल्यात आपल्याला काही नाराजी नाही आपल्याला.
न नाराज नाही तुम्ही?
नाही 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 नाही.
अं, एकंदरीत अं, पाऊस वगैरे कसं काय तुमच्या भागात सध्या चांगला पाऊस आहे.
आमच्याकडे चांगला आहे पाऊस हा
बघू शकता मित्रांनो चांगला पाऊस आहे आणि त्यांनी खरेदी एकदम दमदार केली आहे GHODEGAV म्हैस बाजारातून. बाजार एक नंबर वाटला.
एक नंबर वाटला एक नंबर
तुमची घेऊन जा ना.
अं, परत काय खरेदीला येण्याचा?
हा येणार हो.
येणार आहेत ना पुढचा बाजार येणार आहे का?
येणार हो. हा पुढच्या बाजारी नाही तर ते एक सोडून दुसऱ्याचा बाजार येणार मी दहा घेणार हो.
किती खरेदी करायचं हा किती खरेदी करायचं टोटल दहा करणार आहे आपल्या कशा दुधासाठीच नेल्यात ना म्हणजे हात विक्रीचं दूध आहे आपलं मग?
हा हा तुझा सर हा नाही दीडला दिलो
डेअरीला काय रेट चालू आहे सध्या?
साठ रुपये, पंचावन्न रुपये, पासष्ट रुपये असं चालेल.
साठ रुपये, पंचावन्न रुपये, पासष्ट रुपयाच्या हिशोबाने दूध जात आहे.
हा हा
बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांनी येऊन एवढी जबरदस्त खरेदी केली. टोटल खरेदी किती झाली असं आपल्या जवळ?
अं, पहिल्या माझ्या घरी सहा दहा ए पैशाचे किती झाले बे?
नाही नाही, ही आज केली बाजारात याची रक्कम किती?
आपले सात लाख रुपये झाले.
सात लाख रुपये.
सहा म्हशीचे सात लाख रुपये झाले खरेदी केल्यात. बघू शकता मित्रांनो शेतकरी एकदम क्वालिटीच्या म्हशी खरेदी करतात.
होय येस संगीत
धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता आज अं, शेतकरी मित्र आपल्याकडे आले होते आणि त्यांनी जिजामाता डेअरी फार्मवरून दोन भाकड म्हशी खरेदी केल्या आहेत. तर आपण शेतकऱ्यांशी जाणून घेऊ शकील भाई आपल्यापाशी उपलब्ध नाहीत सध्या किंवा म्हशींचे सौदे कसे झालेत कसं काय व्यवहार झाला बाजार कसा वाटला त्यांना. तर अं, नमस्कार दादा.
हा नमस्कार.
कुठून आले होते आपण प्रॉपर?
हा धाराशिव वाशी.
धाराशिवरून आले होते आपण कोणाकडे संपर्क केला दादा?
हा. हा हे शकील भाईकडे.
शकील भाईकडे आले होते का?
हा
मित्रांनो बघू शकता शकील भाईकडे शेतकरी मित्र आले होते. आपण किती म्हशी खरेदी केल्यात दोन म्हशी खरेदी केल्या का?
दोन म्हशी खरेदी केल्या. हा
अं, तर अं, तुम्ही एकाच शेतकऱ्याने घेतल्या की दोन जणांनी?
हा एक दोन शेतकरी.
दोन शेतकऱ्यांनी दोन म्हशी केल्यात जोडीने आले होते तर दादा एकंदरीत बाजार कसा होता?
हा हा. बाजार चांगला होता की
ए, बाजार कसा होता?
हा चांगला होता बाजार.
चांगला होता का?
हा.
बघू शकता मित्रांनो चांगला बाजार होता आणि म्हशी एकदम क्वालिटीचा त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर अं, दादा अं, शकील भाईंचा व्यवहार कसा होता?
हा चांगला व्यवहार आहे शकील भाई हा
चांगला व्यवहार होता. अं, म्हशींचा रेट कळंन का कसं झाला एकंदरीत?
एक पंचावन्न पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न पंचावन्न हजारांनी का? बघू शकता मित्रांनो, पंचावन्न पंचावन्न हजार रुपयांनी त्यांनी म्हशी खरेदी केलेल्या आहेत टोटल. आणि दोन्ही म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि एक नंबर अशा म्हशी आहेत. आपण बाजारांकडे जाऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
कसं काय वाटला बाजार?
चांगला आहे.
अं, कोणाकडे आले ते म्हशी घ्यायला आपण? शकील भाईकडे आले होते का? तर त्यांनी बघू शकता एकदम क्वालिटीच्या भाकड म्हशी आहे का दोन्ही पण? भाकड म्हशी आहेत. अं, तर सौदा कसा झाला म्हशीचा कळंन का तुमचा? तुम्ही जी घेतली?
पंचावन्नला पंचावन्न
पंचावन्नला घेतलेले आहेत. किती किती महिन्याच्या आहेत?
खाली खाली खाली
हा खाली घेतला का? खाली म्हशी त्यांनी खरेदी केल्या आहेत आणि त्यांनी लागवडीसाठी या म्हशी चालल्या आहेत. अं, काय बोली दिली आपल्याला याच्यात? बोली काय आहे नेमकं?
अंगाची सडाची. हा अंगाची सडाची हा चेक करून.
अंगाची साडाची चेक करून घेतलेले का? चेक करून घेतलेल्या आहेत.
हा
एक नंबर अशा म्हशी त्यांनी आपल्या GHODEGAV म्हैस बाजारातून खरेदी केलेल्या आहेत. तर बाजार एकदम व्यवस्थित वाटला.
हा व्यवस्थित व्यवस्थित हा संपूर्ण बाजार.
संपूर्ण बाजार बघितला? संपूर्ण बाजार बघितला शेतकऱ्यांनी. आणि व्यवहार कसा होता?
हा व्यवहार बरं आहे रोख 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 हा.
रोखीने केला का? चालतंय दादा धन्यवाद.